मित्रांनो, आज भव्य दिव्य असा बैलगाडा क्षेत्रामध्ये आहे ना एक तीन फेऱ्याचा मुंबईमध्ये तर नक्कीच रितसर मैदान पार पडत आहे आणि त्यामध्ये आज सेमीमध्ये खूप चांगले असे नंदी राहिलेत. तर त्यामधला आपला मुंबईमधला एक नंदी आता सध्या चर्चेचा विषय झालेला आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार बंधू.
काय म्हणणार, आपला परिचय करून दे सर्वप्रथम.
माझं नाव मयूर चौधरी. हे आमचा सर्व पब्जी ग्रुप आहे.
आणि नक्कीच हा ग्रुप एवढा मोठा ग्रुप आहे, परंतु त्या जे एका नंदीसाठी हा एवढा मोठा अखंड आपला जो ग्रुप आहे ना, त्यांनी जी मेहनत घेतली आज आपल्या पबजीने कुठेतरी ते मेहनतीला आपल्याला रंग दाखवले त्या मेहनतीचं, काय म्हणणार?
नक्कीच आमची जेवढा ग्रुप आहे सर्वजण त्याच्यावर मेहनत करतात आणि त्यांनी आज आमच्यासाठी भरपूर काय केलं आज, त्याच्यामुळे त्याच्या उपकार आम्ही कधीच विसरणार नाही.
कारण का दादा, याआधी आपला नंदी तीन फेऱ्यात पळालेला आहे का?
तीन फेऱ्यात घाटावर पळालेला आहे, भरपूर वेळ पळाला हा.
घाटावर पळालेला. हा, आणि आज मुंबईमध्ये जास्त तर आपल्या मुंबईमध्ये मैदान होत नाही, परंतु आज झाला आणि त्यामध्ये आपला एक मानाचा म्हणजे राहिला, गुलालामध्ये राहील 100%. आता गुलाल तर नक्कीच गुलालामध्ये नंदी राहणारच आहे. तर काय म्हणणार पब्जी विषयी, कारण का आजपर्यंत हा नंदी जास्त चर्चेत होता, परंतु आज या मैदानामध्ये आपल्या मुंबईमधल्या मैदानामध्ये ना गुलाल राहिल्यावर अजून जास्त चर्चेत येईल.
नक्कीच. आणि चर्चेचा विषय म्हणजे आज 3 वर्ष झाला बैल मुंबईमध्ये म्हणजे एक नंबरमध्येच बिनजोडला पळतोय आणि असं कोणतीच गाडी नाही का त्यांनी मारली नाही, बैल टॉपचाच विषय आहे. आणि आज कसा मुंबईमध्ये फर्स्ट टाईम म्हणजे गेल्या वर्षी झाला, आता यावर्षी 3 फेऱ्याचा मैदान झाला आणि बैल गुलात राहिला, त्याच्याबद्दल आम्हाला भरपूर आनंद आहे.
दादा, आपलं नियोजन कसं जुळून आलं? कारण का एका नंदीमुळे काय होत नाही, आपले पूर्ण आंबेचा सुंदर आणि पब्जी जोडी खूप जुलूम पळाली, काय म्हणतात, कसं नियोजन जुळून आलं?
नियोजन असं होता का आम्ही बैल संभाजीनगरहून उतरणार होतो, पण काही कारणास्तव कॅन्सल झाला. मग अनिल दादाचा मला फोन आला का मयूर बोलतो गाडी पलवायची का, बोलो ठीक आहे दादा बरं गाडी पलवू. असं अजून 12 घंटे पण नाही झाले, आमचा पैरा जुलून आला आणि आज गाडी आमची गुलाला राहिली.
नक्कीच नक्कीच. आज जसं पहिलं झालं त्याच्यानंतर एक चांगलं म्हणजे आपल्या नंदीने आपल्याला जे म्हणतात ना, जेवढं आपण त्याच्यासाठी केलेलं का काबड कष्ट आहेत, मेहनत घेतली ज्या त्याच्यावरती, ते मेहनतीचं फल आज काय वाटतं दाव्या आपल्याला?
नक्कीच, कारण आम्ही जेवढी त्याच्यावर मेहनत घेतो तो कधी आम्हाला नाराज नाही करत. कधीतरी आमची चुकी होते म्हणून कधीतरी गाडी मार खाते, पण मी जास्त करून आज अनिल दादा आहेत भाग्यवंत आंबेगावचे, त्यांचं मी खरोखर आभार मानेल, कारण एक शब्द आमचा पायऱ्या जुळून आला आणि मला दादाने एक शब्द बैल दिला.
दादा काय म्हणणार, कारण का एक नंदी पडला तो ना, त्याच्या मागे पूर्ण गावाचं झालं किंवा आपल्या ग्रुपचं खूप मेहनत असते आणि त्याच्यासाठी सपोर्ट देखील तेवढं लागतं, काय म्हणणार त्याविषयी?
नक्कीच नक्कीच, कारण एक बैल पळून होत नाही, त्याला जोडीदार लागतो, प्लस त्याच्यावर ड्रायव्हर लागतो, ड्रायव्हरशिवाय कोणती गोष्ट होत नाही. आणि एकाने करून नाही, त्याच्या मागं जर 10 पोरं असतील तेव्हा तो सक्सेस होतो.
दादा, आज आपले प्रत्येक सुखादुखात, पडत्या काळात आणि जल्लोषाच्या काळात आपली सर्व सवंगडी आहेत ना आपल्या सोबत असतात, त्यांच्याविषयी काय म्हणणार?
त्यांचा खरोखर आमचा जितू दादा आहे, कारण आम्ही सर्व मित्र परिवार आहे. दादा कोणत्याच गोष्टीत कोणाला काय बोलत नाही, सर्व पोरं मेहनत करतात. आणि खास करून आम्ही जितू दादाचे एक आभार मानतो आम्ही, कारण आम्ही कुठं पायरा केला किंवा काय, दादा कोणत्याच गोष्टीत आम्हाला नाही बोलत नाही. तो आम्ही जी गोष्ट बोलू तो दादा आम्हाला सांगतो का ठीक आहे, तुम्ही बोलाल, तुम्ही मेहनत करता, तुमचा बैल तुम्ही करा.
नक्की दादा, आज आपल्या पबजीचं दादा वय काय असणार?
पबजीचा आता झाला 4-4.5 वर्ष झालं.
4.5 वर्ष झाले. आणि नक्कीच आता बिंजोडला म्हणजे टॉपमध्येच आपला नंदी पलतो आणि बिंजोड क्षेत्रातून आज तीन फेऱ्याचा मैदान झाला आणि त्यामध्ये देखील गुलाल मिळवला. कसं आनंद घरी आनंद कसा असणार?
आज भरपूर आनंद आनंद होणार आम्हाला, कारण बरेच जण बोलत होते, दोन तीन गाड्या पडली तर गाडी बैल जरा आहे तर बोलत होते का बैल खपला खपला, तो खपला नाही, तो खपवतोय. हे जे बोलत होते ना त्यांना आज माझ्या बैलांनी करून दाखवले पबजीने.
नक्कीच, कारण का दादा जे म्हणतात ना आपण
आणि मी एक भाऊ तुझ्या चॅनलवरून सांगतोय का कधीच कोणत्या नंदीला नाव नका ठेवू. कधीतरी कोणाची तर पडती काल असते, त्याच्यामुळं कोणत्या नंदीला नाव नका ठेवू. जरा आमचा बैलाचा जरा प्रॉब्लेम होता तर लगे आमच्या बैलावर भरपूर जणांनी नाव ठेवली, पण मी एकच सांगतो त्यांना का तो बाप त्यांनी करून दाखवणार आणि करून दाखवला त्यांनी आज.
नक्कीच, कारण का दादा जसं आहे ना आपला पडते काळात जसं कसं असतं पायऱ्यांचं खूप अडचण असतं. त्यावेळी जसं म्हटलं आपण की आपला पडते काल होता, त्याविषयी पायऱ्यांचं एक अडचण आली का कधी?
नक्कीच आता अडचण आलेली आणि बैल जरा याच्यात होता, तर मी स्वप्नील भाई म्हणजे भाऊजी आहेत माझ्या दातिवलीचे, एक शब्दावर पण आमचा पायरा झालेला, तेव्हा आम्ही नाव दिलेला, पण आम्हाला जोड नाही झाला न. दोन तीन वेळ त्यांनी आम्हाला पाहिजे तेव्हा बैल दिले. म्हणजे ही गाडी भरपूर वेळ पळाली पब्जी मैब्या. जेव्हा मागे पण जरा बैल याच्यात होता तेव्हा मैब्या पब्जी गाडी पळवली, चार वेळ गुलाला टॉपच्या गाड्या मारल्या आम्ही तेव्हा पण. आणि खरोखर त्यांचा पण मी आभार मानेल, माझे भाऊजी ते स्वप्नील दलवी, त्यांनी पण आम्हाला पाहिजे तेव्हा बैल दिले. आणि खास करून आज अनिल दादांचे मी आभार मानेल का एक शब्द मला त्यांनी बैल दिला. मी फोन केला, दादा बैल पाहिजे, गाडी पालवायची आपल्याला, पण त्यांना कोणी काय माहीत नव्हता काय विषय, पण त्यांनी मला एक शब्द बैल दिला. खरोखर मी अनिल दादांचे खरोखर आणि आंबेचे सुंदर बैलाचे जो ग्रुप आहे त्यांचा खरोखर मी आभार मानतो, कारण त्यांनी मला एक शब्दावर बैल दिला.
दादा नक्कीच खूप आनंद असणार, कारण का आता फायनलचा फेरा देखील पळण्यासाठी येणार आहे आणि नंदीला आपले थोडा आराम पण द्यावा आणि तसंच आपल्याला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आणि आता फायनल झाल्यावर नक्कीच आपला नंदी गुलाल तर राहिलेला आहे. दादा, एक गुलाला तर राहिला म्हणजे आपण फायनलच मारली समजायचं, कारण का तो फायनलचा गुलाल मारला ना एक आनंद वेगळा असतो तो.
नक्कीच, कारण कसं मध्ये भाऊ, आम्ही बिनजोडला प्रत्येक अड्ड्यात गेलो का बिनजोडचा 100% आमचा गुलाल असतो, पण तीन फेऱ्याला कुठेतरी गाडी नव्हती बसत, पण आज बसली, त्याच्यामुळं आज भरपूर आनंद आहे आम्हाला.
नक्कीच अभिनंदन. फायनल झाल्यावर देखील आपण भेट घेऊ दादा.
नक्कीच दादा.